तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी महाराष्ट्र शासनाच्या ऑनलाईन नोंदणीत समाविष्ट झालेल्या सोयाबीन हमीभावानं खरेदी करण्याच्या मुदतीत वाढ करण्याच्या मागणीसाठी आज रोको आंदोलन केले या आंदोलनात शेतकऱ्यांच्या मते ऑनलाईन नोंदणी करून ही सोयाबीन हमी भावाने खरेदीची मुदत संपत असल्याने तुळजापूर तालुका खरेदी विक्री संघ येथे प्रचंड गर्दी होत आहे शासनाने यापूर्वी सोयाबीन नोंदणीसाठी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ दिली होती तथापि शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ही मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पर्यंत वाढविण्यात आली तथापि काही शेतकऱ्यांना अद्यापही आपले सोयाबीन आम्ही भावाने विक्री करता आलेले नाही त्यामुळे ते मुदतवाढीची मागणी करत आहेत शेतकऱ्यांच्या या मागणीवर शासन काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष आहे रोको सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आज दो मारपत जो शासनानं फेडरेशनच्या मार्फत जो आहे त्याची ऑनलाईन जी जवळजवळ चौदाशे शेतकऱ्यांची झालेली आहे पणन मार्फत वेगळी झालेली आहे शासनाच्या वेबसाईट वर वेगळी झालेली आहे अशा चार हजार शेतकऱ्यांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे ऑनलाईन नोंदणी परंतु या ठिकाणी केवळ सातशे लोकांचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं सोयाबीन घेतलं गेलेलं आहे चारशे शेतकऱ्यांचं फक्त आणि उर्वरित शेतकऱ्यांना त्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे शासन करत आहे सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं या शासनाचा जा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी जी काही या ठिकाणी मुदत ठेवली आहे ती सहा तारीख ठेवलेली आहे चार चार दिवस शेतकरी या ठिकाणी मुक्काम करत आहेत घरच्या भाकरी बांधून आणून इथं खरेदी विक्री संघाच्या आवारात या ठिकाणी शेतकरी चार चार दिवस मुक्काम करत आहेत या शेतकऱ्यांची येळसांड कधी थांबवणार आहेत तुम्ही तुम्ही एक तर आश्वासन देता कशाला की आम्ही सर्व आम्ही बाप्रमाणे सर्व शेतकऱ्यांचं सरसकट सोयाबीन घेतो म्हणून आणि या ठिकाणी शासनाने केलेली शेतकऱ्यांची चेष्टा आहे आणि हा डाव हालून पाडण्यासाठी मुदत ही मुदत वाढ तर मिळावीच लागणार आहे सर्व शेतकऱ्यांचं सरसकट या ठिकाणी सोयाबीन घेतलंच गेलं पाहिजे आणि महाविकास आघाडी आणि तुळजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी संघटना आणि सर्व शेतकरी बंधू लोकपेक्षा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही सर्वांचा मोर्चा काढणार आहोत जर तुम्ही वाढली नाही शासनाची आरेरावी आम्ही खपवून घेणार नाही एवढं लक्षात घेऊन या ठिकाणी मी सर्व शेतकऱ्यांच्या बांधवाच्या वतीनं परत एकदा जाहीर निश्चित करून थांबतो